मे महिना संपायच्या अगोदरच कोल्हापुरात पावसानं जोरदार आगमन केलं आणि जूनचा पावसाळा हा मेच्या एंडिंग पासून सुरू झाला. कोल्हापूरच्या राजाराम बंधाऱ्यावर सध्या आपण आहोत. राजाराम बंधारा पाण्याखाली आहे. खरं तर पावसाची सुरुवात ही दमदार व्हायला पाहिजे होती, मात्र त्याच्या अगोदरच पाऊस इतका जोराचा झालाय की कोल्हापुरात काही अपघात असतील, नगरपालिकेच्या कामावर प्रश्नचिन्ह असेल, शेतकऱ्यांची चिंता असेल, हे प्रश्न पावसाळ्याच्या सुरुवातीलाच सुरू झालेत. आपण सध्या राजाराम बंधाऱ्याच्या समोर आहोत. पाण्याला इतका वेग आहे की किती दिवस पावसाळा सुरू आहे असा प्रश्न पाण्याकडे बघितल्यानंतर पडतो. मात्र आपण पाहिलं असेल, कचरा असेल, पाण्याचा वेग असेल, राजाराम बंधाऱ्यानं आता धोका पातळी इशारा दिलेला तो ओलांडलेला आहे आणि पाणी वेगानं सुरू आहे. ही दृश्य आपण पाहत आहोत. हे पहिलं आपण राजाराम बंधाऱ्याची स्थिती. याचबरोबर आज हवामान विभागानं सतर्कतेचा इशारा दिलाय. त्याचबरोबर भोगावती धरण असेल, भोगावती काळामवाडी असेल, यावरून विसर्ग वाढणार असल्यानं नदीच्या काठावरील शेतकऱ्यांनी सावधान राहावं, पाणी वाढू शकते, सतर्कतेचा इशाराही देण्यात आला. त्यामुळं आपण ही बातमी पाहत असाल तर नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहावं हेच आम्ही या माध्यमातून सांगत आहोत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. त्याच्यामुळं शेतीची कामं काही ठिकाणी थांबलेली आहेत. एकंदरीतच पावसानं आगमन केल्यानंतर बाकीची यंत्रणा जी आहे ती कुठेतरी कोलमडताना दिसते आहे. ही आजच्या घडीला कोल्हापूरची स्थिती आहे. याबरोबरच इतर काही अपडेट आपण पाहणार आहोत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.